श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर आपण आज बघणार आहोत गुरुपुष्यामृत योग. गुरुवारी पुष्य नक्षत्र आलं तर त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग होतो. तर या दिवशी आपल्याला काही विशेष सेवा करायच्या आहेत ज्या आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी उपयोगात येतात. पुष्य नक्षत्राच्या दिवशी आपण भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची आणि गुरुची सेवा केली तर आयुष्यामध्ये कशाचीच कमी राहत नाही. लक्ष्मी प्राप्तीच्या काही सेवा असतात त्या आपल्याला कराव्या लागतात. आपण काय सेवा करायच्या आहेत ते संपूर्ण जाणून घेऊयात. 24 दिवस आपण सेवा करणार आहोत. फुलवातीची सेवा करायची आहे आपल्याला, देवासमोर फुलवाती जाळायच्या आहेत आणि काही मंत्र उपचार करायचे आहेत. तर 24 दिवस सेवा करायला लागणार आहे. पहिल्या दिवशी आपल्याला एक फुलवात जाळायची आहे आणि फुलवात जाळण्यासाठी आपण शुद्ध गाईच्या तुपाचा वापर करणार आहोत. पहिल्या दिवशी एक फुलवात जाळायची आहे, दुसऱ्या दिवशी 2 फुलवात घ्यायच्या आहेत आपल्याला जाळायला, तिसऱ्या दिवशी 3, चौथ्या दिवशी 4, अशा प्रकारे 12 दिवस आपण फुलवाती चढत्या क्रमाने जाळणार आहोत. आणि 13व्या दिवशी आपण 12 फुलवाती जाळणार आहोत. 14व्या दिवशी 11, 15व्या दिवशी 10, अशा प्रकारे आपण उतरत्या क्रमाने फुलवाती जाळायच्या आहेत. तर ही संपूर्ण 24 दिवसाची सेवा आहे. तर ही सेवा संकल्पयुक्त सेवा आहे. यामध्ये आपण माता लक्ष्मीला प्रार्थना करणार आहोत, माझ्या ज्या आर्थिक अडचणी आहेत त्या दूर होऊ दे. आपण सगळ्यात प्रथम फुलवात जाळायला सुरुवात करायची आहे आणि लगेच सेवेला सुरुवात करायची आहे. तर मंत्रजाप काय करायचे ते बघूयात आपण. 16 वेळा आपल्याला श्रीसूक्त म्हणायचं आहे फलश्रुतीसहित. 1 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचे, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळा नवार्णव मंत्र आणि कुबेर मंत्र. एक माळा श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. ही सर्व सेवा आपल्याला करायची आहे. आपल्याला ही संपूर्ण सेवा नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळेल. नित्यसेवेचं पुस्तक जर तुमच्याकडे नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते संपूर्ण तुम्हाला लिहून पाठवत आहे, तुम्ही तिथे बघायचे आहेत आणि यूट्यूबला सर्च करून मंत्र लावायचा आहे, देवासमोर बसायचे, आपण पण त्यासोबत उच्चार करायचा आहे. अत्यंत फलदायी अशी सेवा आहे, सर्वांनी नक्की करा ही सेवा. आपल्याला ही सकाळी सेवा करायची आहे, जेणेकरून ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या सेवा ह्या जास्त फलदायी असतात, जेणेकरून आपल्याला याचा लाभ होईल. तर सर्वांनी ह्या सकाळी सेवेला सुरुवात करावी आणि जास्तीत जास्त आपल्या जवळच्या मैत्रिणींना शेअर करावा. या सेवेचा लाभ जो आहे तो आपल्याला खूप चांगल्या प्रकारे दिसून येतो. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.